अड्डा. आज आपण DMER मध्ये नोकरी मिळाल्यानंतर प्रत्यक्ष काम कसं असतं, दैनिक रुटीन कसं असतं, राहण्याची आणि जेवणाची सोय मिळते की नाही आणि तिथे कामाचा अनुभव कसा असतो, या सर्व प्रश्नांची स्पष्ट आणि ग्राउंड ग्राउंड रियालिटी माहिती पाहणार आहोत. जर तुम्ही DMER साठी तयारी करत असाल तर किंवा रिझल्टचा वेट करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता DMER म्हणजे काय आणि कामाचं स्वरूप कसं असतं? DMER म्हणजे Directorate of Medical Education and Research. या अंतर्गत गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आणि जिल्हा उपजिल्हा रुग्णालयाचे व्यवस्थापन असते. आता पोस्टनुसार काम. आता फार्मासिस्टचं काम असतं OPD आणि IPD मध्ये औषध देणे, डॉक्टर प्रिस्क्रिप्शननुसार डिस्पेन्सिंग करणे, स्टॉक एंट्रीवर रिपोर्ट तयार करणे, इमर्जन्सी केसेसमध्ये मदत करणे. आता स्टाफ नर्सचं काम बघूया. स्टाफ नर्सचं काम असतं patient care, injection, dressing, vitals, ward आणि ICU duty आणि इमर्जन्सी डिपार्टमेंटमध्ये सपोर्ट करणे. लॅब टेक्निशियन. लॅब टेक्निशियनचं काम असतं blood sample collecting, test reports तयार करणे. त्यानंतर आहे क्लर्क आणि DEO. या दोघांचे काम असते file handling, patient record entry, administrative काम व इतर कामे त्यांच्याकडे असतात. आता सर्वात लास्ट आहे वॉर्ड बॉय आणि पिओन. या दोघांचे काम असते पेशंट ट्रान्सफर व रुग्णालयातील इतर कामे त्यांच्याकडे असतात. आता एकूण कामे म्हणजे डॉक्टर आणि रुग्ण यांच्यामध्ये व्यवस्थित मेडिकल सेवा चालू ठेवणे. आता बघूया ड्युटी टायमिंग आणि शिफ्ट्स. DMER मध्ये साधारण तीन शिफ्ट असतात. नंबर 1 आहे सकाळची ड्युटी 7 ते 3, दुपारची ड्युटी असते 2, सॉरी. आता बघूया ड्युटी टायमिंग आणि शिफ्ट. DMER मध्ये साधारण तीन शिफ्ट असतात. सकाळची ड्युटी 7 ते 3, दुपारची ड्युटी असते 3 ते 11 आणि रात्रीची ड्युटी असते 11 ते 7. नाईट ड्युटी अलाउन्स मिळतो. काही ठिकाणी ओव्हर टाइमची सुविधा देखील मिळते. संडे किंवा फेस्टिवल दिवसाही तुम्हाला ड्युटीवर जावं लागेल. आता बघूया राहण्याची सोय. हॉस्टेल किंवा क्वार्टर फॅकल्टीज. तर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणि रुग्णालयांच्या कॅम्पसमध्ये स्टाफ क्वार्टर किंवा हॉस्टेल उपलब्ध असतात. नवीन जॉईन झालेल्या कर्मचाऱ्याला तात्पुरती हॉस्टेल रूम किंवा कमी भाड्याने क्वार्टर दिले जाते. मुंबई, पुणे सारख्या शहरांमध्ये डिमांड जास्त असल्याने वेटिंग लागते, परंतु डिस्ट्रिक्ट लेवलवर स्टे सोपा मिळतो. आता बघूया जेवणाची सोय. जेवणाची सोय मेस असते की कॅन्टीन फॅकल्टीज. आता गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये कॅन्टीन, मेस असते. तिथे साधे आणि घरगुती जेवण मिळतात. मंथली मेस चार्जेस साधारण 2000 ते 2500 रुपयापर्यंत असते. नाईट शिफ्टमध्ये तुम्हाला टी किंवा स्नॅक मिळतात. आता बघूया वर्किंग प्रेशर आणि एक्सपिरियन्स. मेडिकल फील्डमध्ये इमर्जन्सी आणि पेशंट प्रेशर असतो, पण एक्सपिरियन्स खूप स्ट्रॉंग मिळतो. खूप जण म्हणतात DMER job का चांगली? तर DMER जॉबमध्ये तुम्हाला परमनंट गव्हर्नमेंट जॉब मिळते, चांगला पगार प्लस इतर भत्ते, पेन्शन, त्यासोबत तुमचं फ्री मेडिकल सुविधा, hostel, mess allowance, life time job security, सोसायटीमध्ये तुमची रिस्पेक्ट असते. मित्रांनो, DMER मध्ये काम कसं असतं, राहण्याची आणि जेवणाची सोय, ड्युटी सिस्टम याविषयी रिअल माहिती आज आपण पाहिली. तुम्ही कोणत्या पोस्टसाठी तयारी करत आहात, कॉमेंटमध्ये नक्की लिहा. आणखी अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा.